पाहिजे किती धुंदरी पडली. बोल ना आता काही.
मागच्या खेमदेव म्हणे.
आणि हे गाडी चढून राहिली आता, आता बंद पडली तर झालं. आंबट. तर नमस्कार, मी खेमो, स्वागत तुमच्या ह्या व्लॉग दोस्त. कसे आहे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्त. कडचे अजून झाले आहे साडेसात आणि काल रात्री पाणी आला होता ना, आता बी धुंदरीच्या दोस्त. काल रात्री पाणी आला होता आठ नऊ वाजता, बरं झालं का जास्त पाणी नाही आलं, तर आम्ही तूर कापायची आहे का नाही, तर त्याचे नुकसान झालं असं लई सारं. तर म्हणून बरं झालं का नाही आलं जात का. पाणी किती धुंदरी पडली अंगे काही दिसत ना, समोरच झाडं नाही दिसून राहिले ना, खंबा दिसून आला ना काही. दोस्त बाहेर थंडी बी खूप आहे, कारण की धुंदरी पडली. मला वाटलं थंडी नाही वाटणार, पण थंडी आहे दोस्त. मग आता स्वेटर घातला मला. आता असं दिवसभर राहते का आता पता नाही. तर आता नळा आले होते, नळा आले तर पाणी भरून घेतलं पटकन आणि मग नळ चालूच होती, तर मग आंघोळ करून घेतली आणि आंघोळ केल्याच्या बाद देवपूजा बी करून घेतली दोस्त. आता तरी पण जी धुंदरी आहे का नाही ते आता बी खतम झाली दोस्त. सूर्याची किरणी आता येऊन धीरे धीरे धरतीवर, पण तरी बी तरी बी खतम नाही झाली दोस्त, तरी आहेच. आता सोबती बोलावून आले, कारण की आमचा प्लॅन आहे एकतीस डिसेंबरले पार्टी करायचा. आता आता पाहतो का का म्हणते तर किती किती रुपये जमा करायचे आहेत, गोयऱ्या लागन हे ते लागन, लगेच काही लागते. बोल ना आता काही.
मागच्या खेम.
तर दोस्तो आ हा तर दोस्तो आता आम्ही चाललो रंगारीले सिलेंडर भराले.
अबे पुल्यावर बनवतो व्हिडिओ, पुल्यावर बनवतो व्हिडिओ.
मग सोबत्यानं फोन केला होता का चाल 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 म्हणे.
ते पार्टी आहे का? आमच्या पार्टीसाठी लागत आहे, आमच्या पार्टीसाठी.
कायसाठी? पार्टीसाठी लागत आहे सिलेंडर म्हणते तो.
न्यू इयर,
मावल्या पार्टीसाठी. हट रे, या काही बोलते यार.
अबे न्यू इयर पार्टी आहे म्हणा आम्हाला.
हा एकतीस डिसेंबरची न्यू इयर पार्टी. तर दोस्त आता आम्ही चाललो आहे रंगारीले सिलेंडर भरासाठी. याच्या घरचं सिलेंडर समाप्त झालं होतं, तर चाल म्हणे. तर आता आलो गाडीवर, सोबती गाडी चालून राहिला, मी मागं बसलो आहे. आता तपन निघलं ना, काऊन की पुरी धुंदरी गायब झाली. आणि या सोबत्यानं मुसका बांधला आहे, हे मुसका बांधला यानं, मुसका मुसका इकडं बाहेर आहे बाबू, इकडं बाहेर.
चांगलं वाटतच नाही. हे बघ पुढं पण
दोस्तो नदीचा व्ह्यू पाहून कसा दिसून राहिला एक नंबर. आणि हे गाडी चढून राहिली आता, आता बंद पडली तर झालं.
पुढं उभा झाला असता ट्रॅक्टर.
तर आम्हाला सिलेंडर भेटलं. किती झालं आपले सिलेंडर आहे?
आठशे रुपये, दीडशे दीडशे रुपये तर सेफ्टी कवर.
आठशे रुपये. त्याच्यावर तर किती? हां दीडशे रुपये सेफ्टी विमा घेतला. चल द्या आता. तर दोस्त आता चाललो मी वावरामध्ये. वावरामध्ये एक चक्कर मारणं बी जरुरी आहे, कारण की आपलं मालपाणी राहते, मतलब कापूस तूर राहते, कारण की वाने राहिले डुकरं आले नुकसान केलं तिथं पाहा लागते. तर आता मी वावराच्या रस्त्यानं आहे, त्याच्या पहिले आता जाम लागते, तर जामा खाऊन घेतो थोडंसं मी. तर दोस्त आता मला दोन जामा भेटले, पिकले पिकले मस्त बढिया. आंबुरले खातो मी, जास्त पिकलेवाले खाऊशी लागत नाही, कारण की ते इथं फलतेत लागते थोडेसे, म्हणून असे खा लागते कच्चे आंबुरले थोडेसे. एवढं चांगलं जाम तोडलं पण कच्चे निघलं का, एवढी मेहनत करून सनी. तर दोस्त आता वावरामध्ये आलो मी आणि गव्हाचा व्ह्यू पाहून कसा दिसून आला एक नंबर. मी त्यांना सग मारला काही काही पिवळा पडला, त्यांना संग गहू बी मरून आला काही काही ठिकाणी, आणि तण बी मरून आला, तरी पण एक नंबर दिसून आला. तर ह्या बोरीच्या आता बोरं धीरे धीरे पिकून राहिले पाहून घ्या, अर्धे कच्चे अर्धे पिकून राहिले तरी. आणि तुम्हाला दाखवतो एक पोर दिसला आता जम्मत.
खायला मस्त गोड आहे. आता खाईन सर्दी होऊन जाईन. तरी बी नाही का दोस्त, एक बोर नाही का टेस्ट करूनच पाहतो. आंबट आंबट गोड, आंबट गोड आहे. दोस्तो, आजच्या व्लॉगमध्ये इतकंच. भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. Bye bye.